नमस्कार मित्रांनो, पशुवर्धन विभागाच्या माध्यमातून मे महिन्यामध्ये गाय म्हैस वाटप योजना आणि शेळी मेंढी वाटप योजना, कुक्कुटपालन योजना, जे इतर पशुवर्धन विभागाची योजना आहेत त्या योजनेचे अर्ज मे महिन्यामध्ये सुरू झाले होते. आणि ह्या योजनेला महाराष्ट्र राज्यामधील बरेच जण अर्ज केलेले आहेत. आता त्यांची अर्ज हे पडताळणी होऊन त्यांना प्रत्येक जणाला एक एक मेसेज पाठवण्यात आलेला आहे. तो मेसेज कशा प्रकारे असतो ते तुम्हाला मी स्क्रीनवरती दावत आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला तुमचा अर्जाचा क्रमांक आणि कागदपत्रे अपलोड करा असे जर मेसेज आले असेल तर पुढे काय करायचं मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कारण कोणते कागदपत्रे तुम्हाला सोबत घ्यायचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्याकरिता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि R B Tech Marathi YouTube चॅनलवरती नवीन आला असाल तर R B Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आणि जे इतर नागरिकांनी म्हणजे तुमच्या मित्रांनी सुद्धा या योजनेला अर्ज केला असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या गावातील प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता पुढे असा मे प्रकार मेसेज आला तर पुढे काय करायचं, कोणकोणते कागदपत्रे आपणाला सोबत घ्यायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता मी तुम्हाला स्क्रीनवरती एक मेसेज दावत आहे. A H M A H A B M S असं एक नाव असेल पुढं विभागाचं आणि अर्ज क्रमांक, तुमचा अर्ज क्रमांक दिसेल आणि साठी कागदपत्र अपलोड करा असं जर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती मेसेज आला असेल तर तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे अपलोड करायचे आहे. काही महत्त्वाचे कागदपत्रे आहेत ते प्रत्येक म्हणजे आता ज्या ज्या व्यक्तीच्या नावावरती सात बारा नाही आहे, जमीन नाही अशा सुद्धाने अर्ज केला आहे, त्यांचा अर्ज आता पडताळणी होऊन त्यांना कागदपत्रे अपलोड करा असं सुद्धा आलं, त्यांनी काय करायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. त्याकरिता चला आपण कागदपत्रे कोणते लागणार आहेत हे आधी पाहून घेऊया. मित्रांनो, आता पहिलं बाय तर असे चिन्ह असलेले कागदपत्र म्हणजे स्टार चिन्ह असलेले कागदपत्रे अपलोड करणं अनिवार्य आहे. प्रत्येक जणाला सांगायचं झालं तर म्हणलं तर कागदपत्र आहे तुमचं फोटो, ओळखपत्राची सत्याप्राप्त म्हणजे हे अनिवार्य आहे, तुमचा फोटो हे लागणारच आहे. त्याच्यानंतर सात बारा, हा सात बारा अनिवार्य आहे. आठ उतारा अनिवार्य आहे. आपल्या दाखला, अपत्य दाखला अनिवार्य, स्वयं घोषणापत्र हे तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड हे अनिवार्य आहे. सात बारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्याची जमीन भाडे तत्वावर करनामपत्र हे लागणार आहे. जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील रेशन कार्डामध्ये असलेल्या व्यक्तीच्या नावावरती जमीन आहे, तुमच्या नावावरती जमीन नाही, त्याच्याकडून तुम्हाला संमतीपत्र घ्यायचं आहे, त्याच्यावरती त्याचं सही घ्यायचं आहे आणि त्याचं सात बारा हे डिजिटल काढून घेऊन त्या सात बारासोबत तो स्वयंघोषणापत्र संमतीपत्र आहे ना तो जोडून अपलोड करायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीचा दाखला तुम्हाला हे कंपल्सरी अपलोड करावं लागणार आहे. त्याच्यानंतर आहे रहिवासीचा प्रमाणपत्र, हे सुद्धा अनिवार्य आहे, काही जणांना नसेल तर चालतं. त्याच्यानंतर दारिद्र्य रेषाखालील असल्यास प्रमाणपत्र असल्यास अनिवार्य. जर तुम्ही दारिद्र्य रेषाखालील रे म्हणजे रेशन कार्डधारक जर असाल तर तुम्हाला तो प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. नं त्याच्यानंतर बँक खाते पासबुक सत्यापत्र अनिवार्य. तुमच्या बँक पासबुकचं एक फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, त्यावरती त्याचं number, account number, I F C code, बँकेचं नाव हे सर्व व्यवस्थित दिसलं पाहिजे. त्याच्यानंतर राशन कार्ड कुटुंब म्हणजे कुटुंबातील जेवढे व्यक्ती आहे, तुम्ही अर्ज करताना ज्या ज्या व्यक्तीचं नाव जोडलेलं आहे त्या व्यक्तीचं त्या रेशन कार्डामध्ये नाव असलं पाहिजे, तो रेशन कार्ड तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर दिव्यांग असल्यास दाखला अनिवार्य. जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुमचा दिव्यांग दाखलासुद्धा अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र किंवा बचत गटाचे बँक खात्याचा पासबुकची पहिली पहिल्या पानाची संक्षिप्त पत्र. म्हणजे आता तुम्ही बचत गटचं सदस्य असाल आणि त्याचं बँकेचं पासबुक जर असेल तुमच्याकडं, त्याचं एक पहिल्या पानाचं एक फोटो तुम्हाला अपलोड करायचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घ्यायचं आहे. ह्यामधील जे स्टार चिन्ह दिसत असतील असे डॉक्युमेंट्स तुम्हाला अनिवार्य आहेत. प्रत्येक ते स्टार चिन्ह ज्या ज्या आता पहा इथं आधार कार्डवरती आहे, सातबाराच्या वरती आहे, अनुसूचित जाती जमातीवरती आहे, अशी डॉक्युमेंट्स आहेत, त्यावरती स्टार चिन्ह आहे, अशी डॉक्युमेंट्स तुम्हाला कंपल्सरी अपलोड करायचं आहे आणि ती योग्य डॉक्युमेंट्स असायला पाहिजे, तुमचीच असली पाहिजे, कोणाचीही चालणार नाही. डुप्लिकेट जर अपलोड केला तर तुमचं ह्या योजनेपासून अर्ज रद्द केला जाईल. आणि हे सर्व तुम्हाला J P G P D F फाईलमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे आणि शंभर के बीच्या आत हे डॉक्युमेंट्स सर्व पी डी एफमध्ये तुम्हाला उपलब्ध करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे हे डॉक्युमेंट्स शंभर के बीमध्ये कसे करायचं आणि ते अपलोड कसं करायचं हे सुद्धा सांगणार आहे. आणि हे डॉक्युमेंट्स कुठे मिळतात, सात बाराचे घोषणापत्र म्हणजे संमतीपत्र, घोषणापत्र हे कुठं मिळतात ते सुद्धा मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता फक्त कोणते कागदपत्रे लागणार आहेत हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे आणि मेसेज कशा प्रकारे येत आहे ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो आता तुमचं तुम्हीसुद्धा अर्ज केलेला असेल आणि तुम्हाला अशा प्रकारचं मेसेज आलं नसेल तर तुम्हाला स्टेटस चेक करून पाहायचं आहे, तुमचं स्टेटस काय दाखवत आहे, तिथं कागदपत्र अपलोड करायला येते का, का अजून तुमचं अर्ज पेंडिंगला आहे हे तुम्हाला तिथं चेक करायचं आहे. ते कसं चेक करायचं सांगतो पहा. तर तुम्हाला पहिला मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील ब्राउझर ओपन करायचं आहे. तिथं तुम्हाला असं सर्च करायचं आहे की ए एच आणि M A H A B M S असं सर्च केला तर असं सर्च केल्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट येईल, ती वेबसाईट ओपन होईल. आता मी इथं ह्या वेबसाईटवरती आलेला आहे. आता तुम्हाला इथं आल्यानंतर कागदपत्र अपलोड ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहा इथं कागदपत्र अपलोड, आता मी इथं मार्क करून दाखवत आहे, काय दिसत आहे तुम्हाला. ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कागदपत्र अपलोड याच्यावर क्लिक केल्यानंतर कागदपत्र अपलोड करताना जर काय मी इथं तुम्हाला एक एस एम एस आला तर ते सर्व वाचून घ्या. ते वाचून घेतल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि इथं आपला आधार क्रमांक आणि पासवर्ड लिहा असं येत आहे. आता तुम्हाला इथं तुमचं आधार प लॉग इन कसं करायचं ते सांगतो. पहा, तुमचा आधार क्र क्रमांक टाका आणि तुमचे मोबाईलचे शेवटचे चार अंकी सोडून ते पासवर्ड तुम्हाला टाका. तुमचं ऑटोमॅटिकली इथं लॉग इन होऊन जाईल, कोणालाही काही विचारायचं गरज नाही आहे. आता मी लॉग इन करून घेतो मित्रांनो. इथं लॉग इन केल्यानंतर तुम्हाला महत्त्वाची सूचनाच येत आहे की कागदपत्र अपलोड क्षमता शंभर के बीपर्यंत असावी. G P G J P G J P G J P E G आणि पी एन जी ह्या प्रकारचे निवड प्रमाणात असावी. आणि तुम्हाला ते सर्व वाचून घ्यायचं आहे काय काय. आता पहा इथं आपण योजनेचं नाव, राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशी वाटप करणे, निवडलेली बाब दोन गाई म्हशीचे वाटप करणे, कागदपत्रे अपलोड करा. इथं ऑप्शन आलेला आहे. पहा मित्रांनो, पहा इथं ऑप्शन आला आहे निवडा आणि अर्जाची प्रत काढा. आता इथं तुम्हाला निवडा आला असेल तर त्याच्यावरती तुम्हाला आता तुम्हाला निवडा आला असेल तर तुमचा अर्ज हे मंजूर झालेला आहे. म्हणजे आता तुमचं तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचं मेसेज काही कारणामुळं आलं नसेल. आता हे निवडा याच्यावरती क्लिक केला तर तुम्हाला इथं संपूर्ण तुमची कागदपत्र अपलोड करायची प्रोसेस इथं आलेली असेल. तुम्हाला आता जे मी आधी कागदपत्रे सांगितलेले आहेत तेच कागदपत्रे इथं आहेत. ते प्रत्येक इथं चूज फाईल ह्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला ते कागदपत्रे अपलोड करायचं आहे. आता मी पुढील व्हिडिओमध्ये तो कागदपत्र कसं अपलोड करायचं ते घेऊन येणार आहे. आता तुम्हाला तुमचं अर्ज हे मंजूर झालं नसेल तर कशा प्रकारे येईल ते सुद्धा सांगतो पहा. मित्रांनो, तुम्हाला इथं कागदपत्र अपलोड करा ह्या ठिकाणी काहीच ऑप्शन येत नाही. तुमचं जर अर्ज मंजूर जर न झाला असेल तर तुम्हाला मेसेज आला नसेल तर इथं काहीच येणार नाही आहे. आता इथं आपल्याला प्रत्येक जणाला मेसेज आला आहे. प्रत्येकजण कागदपत्रे हे अपलोड करायचं आहे. चुकीची कागदपत्रे अपलोड केला तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे.